आज आपण डाळ भात करणार आहोत. त्यासाठी आपले घरातले जे तांदूळ असतात ते मी भिजत ठेवलेत. ओके. आणि हे डाळ आपली तुरीची डाळ घेतली आहे. हे भिजत ठेवायचे अर्धा अर्धा तास. इथे मी तेल आणि तूप घेतलेलं आहे. तुपामुळे मस्त वास येतो म्हणून मी तूप घेतलंय. आता इथे मी चेचलेलं लसूण टाकूया. जे आपण साधी डाळ करतो तशीच डाळ करायची आहे, वेगळं असं काय नाही आहे. त्यानंतर त्याच्यावरती राई आणि जिरा. हे बघा, आता हे लसूण मस्तपैकी लाल झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी हळद आणि हिंग टाकणार आहे. त्याच्यानंतर मिरची, कढीपत्ता, तर फोडू द्या जरा, लांबच राहा गॅसपासून. आणि हे टोमॅटो आणि थोडंसं कोथिंबीर ह्यांच्यासोबतच शिजायला ठेवूया. ह्याला मी काही जास्त शिजवायला ठेवणार नाही आहे, मला नाही आवडत शिजवलेलं, मला कच्चे टोमॅटो आवडतात जास्त करून. हे भिजवलेले तुरीची डाळ. थांबव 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 थांबव,
नीट बघा, मोबाईल जाईल तुझे.
नाही ओरडल्या, नाही ओरडल्या. आता ह्याला आपण मस्तपैकी हे जे पाणी आहे ना, हे पाणी घालवायचं आपण. त्याच्यामुळे आपण त्याला असं लगेच तुम्ही पाणी ओतू नका डाळ करताना, जेव्हा तुम्ही कुकरमध्ये करता तेव्हा, मग ती चव राहत नाही. आता याला सुकवू आपण, गॅस फास्ट करायचं आणि सारखं लक्ष द्या तुम्ही. पटापट पटापट असं सुकायला येतं. आता ह्याच्यावरती आपण मीठ टाकायचं, तुम्हाला कसं मीठ हवं आहे. पटापट सुकायला आलं ना, गॅस फास्ट करूनच करून घ्यायचं. त्याच्यामध्ये डाळ पण मस्तपैकी फ्राय पण होते आणि तो जो मसाला असतो ना सगळा लागला जातो, म्हणजे हिंग आणि हळदीचा आणि मिरची. कसं तेल सुटायला लागलंय ना, तेल आणि तूप जे आपण टाकलं होतं, तुम्ही वरून पण आता तूप टाकू शकता, पण मी फोडणीसाठीच टाकलं, तो वास मस्त राहतो त्याच्यामध्ये. आणि वरून आता आपण टाकला की त्याचा वास वेगळा येतो. तर मस्तपैकी पाणी सुकायला आलेलं आहे.
हे बघा आता आपलं चिटकायला लागलंय, ह्याच्यावरून ओळखायचं की पाणी सुकलंय. आता पाणी ओतायचं, तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी होतं, फक्त अगदी जास्ती पण ओतू नका की कुकरच्या बाहेर पाणी जाईल. नंतर आपल्याला थोडं थोडं ॲड करता येतं, त्यामुळे बोलते. ते उरलेले जे आपलं कोथिंबीर होती ती वरून टाकायची. झालं. अजून थोडं पाण्याची शक्यता आहे म्हणून मी टाकते. आता झाकण लावूया. कुकर लावताना कधी पण शिट्टी वरती करूनच लावा कुकरची. झालं. मी आता कुकरमधलं जी डाळ होती शिजलेली ती टोपामध्ये काढलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे. हे बघ कन्सिस्टन्सी ठेवा तुम्ही, तुम्हाला जाड हवं असेल तर जाड ठेवा, तुम्हाला नको असेल जाड, थोडं पातळ हवं असेल तर पातळ ठेवा. आणि थोडं शिजलं, माझं शिजायला आलेली आहे, ही अशी उकडी आली की बस झालं, झाले तुमची डाळ. तुम्हाला तडका द्यायचा असेल तर तडका द्या, वरून टाका त्याचा, बस. आता आपल्याला जिरा राईस करायचा आहे ना, तर त्याच्यामध्ये मी तूप, कांदा आणि मिरची घेतलेली आहे आणि फक्त मी जिरा टाकणार आहे, तो वरून टाकायचा आपल्याला, तो फोडणीमध्ये टाकायचा नाही कारण तो जळला जातो ना, तर मी जिरा टाकणार आहे. हे एवढं तुम्ही ॲड करा. कधी तुम्ही जर राईस करणार असाल कुकरमध्ये तर पाणी काढून ठेवा थोड्या वेळाने, जेव्हा आपल्याला फोडणी द्यायची आहे तर 10-15 मिनटं तुम्ही पाणी काढून ठेवा आणि मगच तुम्ही फोडणी द्या. आता हे जे तूप आणि कांदा मिरची जे आहे ते मी कढईमध्ये आपलं कुकरमध्ये ओतते. जास्त आपल्याला असं लालसर वगैरे करायचं नाहीये कांद्याला, फक्त परतून घ्यायचं. थोडंसं गॅप करा मध्ये आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही जिरा ॲड करा त्याच्यामध्ये. मी इथे थोडाच ॲड करणार आहे आणि थोडी जिरा पावडर टाकणार आहे. जिरा पावडरचा वास मस्त येतो. तुम्हाला जर हळद हवी असेल तर हळदही टाकू शकता. आता याला मस्तपैकी शिजू द्या, लगेचच कांदा मिक्स करू नका त्याच्यात. हे बघा कसे बुडबुडे यायला लागले. हे आता शिजायला आले.
झालं. जर तुम्ही लगेच पटापट कांदा पण लगेच परतायला घेतला तर तो जिरा जो आहे तो कच्चा कच्चा लागतो खाताना, त्याच्यामुळे शक्यतो त्याला शिजवूनच घ्या. जास्त आहे बघा, तुम्ही लाल करू नका, बस झालं आता ह्याला शिजवून. ते जे आपण पाणी काढून ठेवलं होतं तांदळाला ते आता होतील याच्यामध्ये. आता आपल्याला तांदूळही मस्तपैकी डाळ कशी आपण परतून घेत होतो तसं ह्याच्यातलं पण तांदळातलं पण पाणी आपण ना सोक करून घ्यायचं आहे पूर्णपणे. थोडंसं गॅस फास्ट करायचं. याच्यामध्ये कसं पटपट भात पण होतो, शिजलाही जातो आणि आपण टोपामध्ये शिजवतो ना भात तर तो नीट शिजला जात नाही ना, मला म्हणून तो आवडत नाही. कुकरमधला भात आपण फक्त नीट जर केला ना तर त्याची चव पण मस्त लागते. काही जण बोलतात आम्हाला टोपातलं आवडतं, ती त्यांची पद्धत झाली, पण त्याच्यामध्ये शिजलं जात नाही एवढं नीट. शिजतं असं काय नाही आहे, पण शक्यतो कुकरमध्येच करा. लहान बाळ वगैरे असतं ते पण खाताना मग त्यांनाही पोटाला त्रास होणार नाही. आता मस्तपैकी सोक झालंय बघा, पाणी आहे का नाही ना, चिटकलं जातंय बघा. त्याच्यामध्ये तुम्ही जिरा पावडर थोडासा ॲड करा. ठीक आहे. इथे आमचा बाळाचा आवाज येईल. आणि हा मीठ पण ॲड करून घ्या, तुम्हाला कसं हवंय. आता हे परता मस्तपैकी. हे बघा पाणी मस्तपैकी सोक झालेलं आहे, पाणी ओतून घेऊया. आणि कुकरमध्ये आपण तांदूळ आपल्याला भिजून ठेवलेला आहे ना, तर कुकरला पाणी तुम्ही जास्तही टाकू नका. हे बघा तुमचं बोट जाईल एवढं एवढं तरी, इतकं इतकं पाणी हवंय आपल्याला, एवढं एवढं असलं तरी चालेल. मी जे डाळ भाताचं बोलली होती तुम्हाला, ते जिरा राईस मी बनवला होता आणि हा डाळ आता हे ह्याच्यामध्ये ओतलं, तर तुम्ही मिक्स करून खा, खूप मस्त लागतं.